नमस्कार, मी निकिता, कलाश्री मीडियामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आहोत झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि आपल्या सोबत सगळे कलाकार आहेत. सो आता सध्या आपल्या सोबत आहे लक्ष्मी निवास मधील जयंत आणि जान्हवी. काय सांगाल, कसे आहात?
एकदम मजेत. तू कशी आहेस?
मी सुद्धा मस्त. काय सांगशील दिव्या?
मस्त.
काय सांगाल सगळ्यात पहिलं तुमच्या लुक बद्दल? सुरुवात तुझ्यापासून करूया, काहीतरी वेगळं दिसतंय आम्हाला.
अ, काहीतरी वेगळं करायचं होतं आणि म्हणजे सांगण्यात आलं होतं की ग्रीन कलर आहे, तर म्हटलं जरा बघूयात. पण खरं सांगू का, इलेव्हन्थ आवर पर्यंत खरंच काही फायनल होत नव्हतं, कारण कंटिन्यू शूट आणि त्याच्यानंतर घरातल्या बऱ्याच गोष्टी, त्यामुळे वेळ मिळत नव्हता. इव्हेंटच्या एक्झॅक्ट एक दिवस आधी नवऱ्याला घेऊन गेले आणि अख्खं मार्केट लोखंडवाला वगैरे फिरले फिरले फिरले, काहीही मिळत नव्हतं. मी रडायला लागले होते अक्षरशः, खोटं नाही सांगत आहे. तो म्हणाला अजिबात घाबरायचं नाहीये, मी आहे ना, मी तुला घेऊन जातो. आणि मग मला असे आम्ही खूप शॉप्स बघितले. फायनली हा त्यालाही आवडला, मलाही आवडला, हा परचेस केला आणि आज मी हा वेअर केला.
यामध्ये म्हणजे कुठेतरी क- त्याला क्रेडिट जाते तुझ्या नवऱ्याला.
मी जरी ग्रीन वेअर केला असला तरी माझा नवरा मात्र ग्रीन फ्लॅग आहे हे बोलायला.
फॉरेस्ट.
हो, ग्रीन फॉरेस्ट आहे.
यामध्ये तू काय सांगशील तुझ्या लुक बद्दल?
आणि लकीली मी जो कलर सिलेक्ट केला होता ना, आम्हाला माहित नव्हतं एक दुसऱ्याचे कलर्स काय आहेत, पण समहाव जेव्हा
मी जेव्हा हा परचेस केला त्याच्यानंतर पहिला फोन मी सिरियल मधल्या नवऱ्याला केला की मी आणि माझ्या खऱ्या नवऱ्याने जाऊन शॉपिंग केली आहे, तू मला तुझ्या आउटफिटचा फोटो पाठव. त्याने मला लगेच पाठवला. तेव्हाच आमचं असं झालं की नाही, हे छान कलर कॉर्डिनेटेड आता असणार आहे.
मग झालंय,
बऱ्यापैकी आम्ही
झाले बऱ्यापैकी म्हणजे पूर्णच तुम्ही मॅच झालाय.
कोऑर्डिनेटेड आहोत.
हा. म्हणजे कुठेतरी खऱ्या आयुष्यात तुमची जी मैत्री आहे ती जमून आली आहे. काय सांगाल?
ती ती ऍक्च्युली केमिस्ट्रीच तशी आहे आमची, ती ऑन स्क्रीन सगळ्यांना दिसतेच प्रेक्षकांना, आणि प्रेक्षक भरपूर प्रेमही देतात. सो येस,
रेड कार्पेटवर सगळेच भेटतात आहे, काय सांगाल, कसं वाटतंय रेड कार्पेटवर?
रेड कार्पेट करायला कुणाला नाही आवडत, एवढे अं, छान म्हणजे सगळे असतात. आम्हाला आम्ही कसे दिसतोय ह्याच्यासाठी तुमची एक वेगळी धडपड असते आणि त्याच्यानंतर ते व्हिडिओज पोस्ट करा. बरं, सग इतक्या कलाकारांचे व्हिडिओज असतात तुमच्याकडे, पण कुठेच तुम्ही चुकत नाही. सो मला खरंच तुमच्या ह्या गोष्टीची दाद द्यावीशी वाटते. Hats off to you guys.
तू काय सांगशील रेड कार्पेट बद्दल?
रेड कार्पेटवर खरंच म्हणजे अं, तुम्हा सगळ्यांचं जसं दिव्याने सांगितलं की तुम्हा सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की अं, मी सगळ्यांसाठी वाट बघून you make sure की, आणि कुठे ना कुठे आम्हालाही वाटतं की नाही, we have to make sure की तुम्हाला अं, जे काही कॉन्ट व्हिज्युअल्स असतील ते द्यावे. सो येस, छान वाटतं रेड कार्पेटवर झी मराठी अवॉर्ड्सला आलेलो आहे आम्ही.
क्या बात, क्या बात. सध्या कोणते कोणते नॉमिनेशन आहेत तुम्हा दोघांना?
अं, आम्हाला सर्वोत्कृष्ट लोकप्रिय जोडीचं आहे.
जोडी, लोकप्रिय जोडी, सर्वोत्कृष्ट जोडी, अ, ह्याला सर्वोत्कृष्ट खलनायकचा आहे, मला सर्वोत्कृष्ट नायिका, लोकप्रिय नायिका, अ, सर्वोत्कृष्ट भावंड, अजून ॲज ऑफ नाव तरी एवढे. आणि आमच्या मालिकेला आणि कुटुंबाला पण आहे, ते बरेच.
काय ते बरेच आहेत. क्या बात आहे. आता आपण रेड कार्पेटवर आहोत, एखादा छोटासा राईड रॅपिड फायर खेळलाच पाहिजे, चालेल? ओके. अवॉर्डची नावं आहेत. अ, आपण डमशराज कसं करतो, मूवीची नावं ओळखायची, नाव देणार तसं, ठीक आहे. सुरुवात दिव्यापासून करूया आपण.
अगं बाई, इनॅक्ट करायचं का हे?
हो, इनॅक्ट करायचं, सांगायचं नाहीये काही.
हो, बर बर.
ओके.
हे
हे खूप सोपं आहे,
कसं इझी अवॉर्ड आहे,
इझी अवॉर्ड आहे. म्हणजे
इझी अवॉर्ड आहे. ओके.
बोलू हे सांगू शकते.
नाही ऍक्ट करायचं त्यांना. माईक तुझ्याकडे असेल, ती बोलणार नाही कारण
आता कसं म्हणजे
मी हिंट देते हवा तर भारतातला अवॉर्ड आहे.
हा बऱ्याच सिंगर्सना मिळतो हा अवॉर्ड, कलाकारांना सिंगर्सना.
हम्म. ओके.
तर काहीतरी
प्राईड, प्राईड वालं फिलिंग.
सर्व ओके.
बोलायचं नाहीये.
हम्म. सर्वोच्च मान I don't know.
Zee Marathi नाही, झी मराठी नाही,
अच्छा, झी मराठी नाही.
भारतातला अवॉर्ड आहे,
अच्छा, भारतरत्न,
नाही जरा जरा
नियर बाय आहेस तू,
पद्मश्री,
हा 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 हा
near by.
Padma Bhushan,
हा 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 हा
Yes, next mike तुझ्याकडे.
मोठा अवॉर्ड आहे. नॅशनल फिल्म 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 पहिली दादासाहेब फाळके.
Yes yes right.
हा
Next. ओ
Oscar award. <laughs>
आता पुढचा कठीण आहे. माईक दिव्याकडे.
आपण दोघे बोलतो आपण, तू काय आहे, मी कोण आहे, पाणी बासरी पिपाणी सिंगर पद्मभू पद्मश्री पद्मभूषण भारतरत्न लता मंगेशकर. मी तू आर्टिस्ट, मी काय बोललो? हा कसं सांगा? ए एक मिनिट, मी गेस केलं तर चुकणार नाही, एनॅक्ट करणाऱ्याची हे हवी आहे ना.
अजून तुझ्याकडे हा स्किल दाखवली पाहिजे. हा
वा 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 सगळे छान.
मी हिंट देते, हा परदेशातला आहे, भारतातला नाहीये.
हा
हा,
ऑस्कर, हा मेट टाइम स्क्वेअर नाही, काय कुठला?
म्युझिक रिलेटेड अवॉर्ड आहे.
मज्जा आली ग, खूप छान. पहिल्यांदा असं काहीतरी आम्ही अशा पद्धतीचा दमशराज खेळलो, सो मजा आली.
काहीतरी वेगळं.
काय सांगाल ओव्हरऑल सध्या मालिकेमध्ये सुरू आहे त्याच्याबद्दल?
अं, सध्या मालिकेमध्ये काय सुरू आहे हे तर तुम्ही बघताय,
जान्हवी प्रेग्नेंट आहे मालिकेत.
पण जान्हवी प्रेग्नेंट असली तरी आता जान्हवीला जयंतची सत्य हळूहळू कळायला लागलेत आणि आता कुठेतरी जान्हवी त्या गोष्टीसाठी स्टँड घेते ज्या गोष्टीची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते. तर ती वेळ, ती घडी, तो क्षण आलेला आहे असं आपण म्हणूयात. आणि लवकरच बऱ्याच गोष्टी तुम्हाला अजून घडताना दिसतील किंवा जी प्रेक्षकांनी अजूनपर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहिली होती, अरे बोलत का नाहीये, ह्याच्या ह्याचं एवढं का सहन करते, तर आता तुम्हाला वेगळी जान्हवी बघायला मिळेल. सो बघायला विसरू नका लक्ष्मी निवास.
तू काय सांगशील?
मी तेच म्हणेन, हे, जसं दिव्याने सांगितलं की अ, येणारा ट्रॅक खूप अमेझिंगली लिहिलेला आहे.
जो कुठे ना कुठे जसं जान्हवीची प्रेग्नेन्सी असो, जयंतचं सत्य तिला कळलेलं आहे, आजीला जे काही जयंतने त्रास दिलेला आहे आणि ज्यामुळे आता आजी कोमामध्ये, सो कुठे ना कुठे हे सत्य जान्हवीच्या समोर येतंय काय ह्याची उत्सुकता प्रेक्षकांना अं, नक्कीच लाग लागून राहिलेली आहे. सो बघत राहा लक्ष्मी निवास.
चालेल, thank you so much guys and all the best. Thank you, thank you.